कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मंत्री भरत गोगावले यांनी पुन्हा एकदा उबाठा गटाच्या स्नेहल जगताप यांना टोला लगावला आहे. पाहुयात काय म्हणाले आहेत भरत गोगावले.
देश, देव आणि धर्मासाठी आणि तुमच्या आमच्या हिंदुत्वासाठी जगले, स्वतःच्या कुठल्या स्वार्थासाठी नाही जगले. आताचे बरेचसे राज्यकर्ते आहेत, वेगवेगळ्या आपल्या स्वार्थासाठी तडफडतायत, जगतायत, लगेच इकडून तिकडं, तिकडून इकडं जय महाराष्ट्र करतायत, परंतु आम्ही जगतोय ते केवळ आणि केवळ हिंदुत्वासाठी जगतोय.
ते सध्या थांबवा, ढोल वाजतायत ते थांबवा, ढोल वाजतायत ते थांबवा, ढोल थांबवा, ढोल थांबवा.
ज्या वेळेला आमचे मुख्यमंत्री आम्हाला मंत्रिपद देत होते मागच्या अडीच वर्षात, तेव्हा थोडी अडचण आम्हाला भासली आमच्या मुख्यमंत्र्यांकडे, eknath shinde साहेबांना. त्यावेळेला मोरे आपलं विषय आम्ही त्याच वेळेला सांगितलं, साहेब तुम्ही जर चिंताक्रांत जर दिसत असाल तर हा तुमचा मावळा थांबल, सत्ता ही काय तेवढी नाही, परंतु तुमचं आपलं जे हिंदुत्वाचं सरकार आणण्याचं काम तुम्ही केलं त्यासाठी आम्ही त्याग करायला तयार आहोत.